शेतकरी बांधवांनो, दिनांक 16 ते 20 ऑगस्ट दरम्यान होणाऱ्या पावसाचा अंदाज लक्षात घेता कृषी विभागातर्फे विविध कीड व रोग नियंत्रणासंदर्भात सल्ला देण्यात येतो की सोयाबीन, कापूस, तूर, भात, मूग, उडीद, मका व सूर्यफूल या पिकातील अतिरिक्त पाणी बाहेर काढण्याची व्यवस्था करावी. कापूस पिकावर रस शोषण करणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव दिसून येत असून याच्या व्यवस्थापनेसाठी ॲसिटामिप्रिड 20% 30 ग्राम किंवा थायमिथॉक्झाम 25% 40 ग्राम किंवा फ्लोनिकॅनिड 50% 60 ग्रॅम प्रति एकर पावसाची उघडीप पाहून फवारणी करावी. कपाशी पिकावरील शेंद्री बोंडअळीच्या नियंत्रणासाठी एकरी किमान 4 ते 5 कामगंध सापळे लावावेत. भात पिकावरील खोडकिडीच्या नियंत्रणासाठी क्विनॉलफॉस 20 मिली किंवा कार्टॅप हायड्रोक्लोराईड 12 मिली प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. भात पिकात पाने गुंडाळणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव झाल्यास नियंत्रणासाठी क्लोरँट्रानिलिप्रोल 18.5 SC 3 milli किंवा फ्लुबेंडामाइड 39.35 SC 1 milli प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. सोयाबीन पिकावर खोडमाशीचा प्रादुर्भाव आढळून आल्यास त्याच्या नियंत्रणासाठी क्लोरँट्रानिलिप्रोल 18.5 SC 2.5 milli प्रति 10 लिटर पाण्यातून पावसाची उघडीप पाहून फवारणी द्यावी. सोयाबीन पिकावरील स्पोडोप्टेरा अर्थातच तंबाखूवरील पाने खाणाऱ्या अळीच्या उपद्रवाचा आगाऊ अंदाज घेऊन नुकसान टाळण्यासाठी हेक्टरी 5 स्पोडोलूरचा वापर करण्यात आलेले फेरोमेन सापळे नियंत्रणासाठी शेतात लावावेत. सोयाबीन पिकावरील पिवळा मोझॅक याच्या व्यवस्थापनेसाठी थायमिथोक्झाम 12.6% प्लस लॅम्बडा सायलोथ्रिन 9.6% ZC 50 milli किंवा ॲसिटामिप्रिड 25% बायफेन्थ्रिन 25% WG 100 ग्राम किंवा बीटा सायफ्लुथ्रिन 8.49% इमिडाक्लोप्रिड 19.81% OD 140 milli प्रति एकर यापैकी एका कीटकनाशकाची कोणत्याही प्रकारचे तणनाशक न मिसळता पावसाची उघडीप पाहून फवारणी करावी. सोयाबीन पिकावरील हिरवी उंटअळीचा प्रादुर्भाव आर्थिक नुकसानीच्या पातळीपेक्षा जास्त असेल तर क्लोरंट्रानिलिप्रोल 18.5% 3 मिली किंवा प्रोफेनोफॉस 50% 20 मिली प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून पावसाची उघडीप पाहून फवारणी करावी. भुईमुग पिकावर फुलकिडे व तुडतुडे या किडीच्या नियंत्रणासाठी क्विनॉलफॉस 25 EC 20 milli प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारावे. मूग व उडीद पिकावरील रस शोषण करणाऱ्या किडीच्या नियंत्रणासाठी इमिडाक्लोप्रिड 17.8% EC 2 milli प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून पावसाची उघडीप पाहून फवारणी करावी. मूग पिकावर भुरी रोगाचा प्रादुर्भाव दिसून येतोय. याच्या नियंत्रणासाठी कार्बनडायझम 10 ग्रॅम किंवा डिनोकॉप 10 मिली या बुरशीनाशकाची प्रति 10 लिटर या प्रमाणात पाणी मिसळून फवारणी करावी.
मका पिकावरील लष्करी अळीच्या नियंत्रणासाठी थायोमिथॉक्झॅम 12.6% अधिक लॅम्बडा सायलोथ्रिन 9.5% ZC 2.5 milli प्रति लिटर पाण्यात किंवा क्लोरँट्रानिलिप्रोल 18.5 SC 3 milli प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी.